नमस्कार मंडळी, कसे आहात? आज आपण योगिक सूक्ष्म व्यायाम किंवा आपण warm up exercise म्हणतो त्याला. कोणताही व्यायाम प्रकार करण्यापूर्वी किंवा योगासनं करण्यापूर्वी सूक्ष्म व्यायाम किंवा warm up exercise करणे गरजेचं असतं. त्यामुळे आपलं शरीर ताजेतवानं राहतं, मन आनंदी राहतं. त्याचबरोबर आपले जे जॉईंट्स आहेत, सगळे स्नायू जे आहेत, तिथे रक्त संचारण व्यवस्थितरित्या होतं. त्यामुळं आपल्याला जे आपण योगासनं किंवा इतर व्यायाम प्रकार करतो त्याच्यामध्ये दुखापत होण्याची शक्यता कमी असते. चला तर आपण योगिक सूक्ष्म व्यायामाला सुरुवात करूया. सुरुवातीला मानेचे व्यायाम आणि कोणताही व्यायाम प्रकार करताना श्वास आणि उश्वास किंवा श्वास प्रश्वास हे खूप महत्त्वाचे असतात. ज्यावेळी आपण खालच्या बाजूला वाकतो त्यावेळी श्वास सोडायचा, वरती येतो तेव्हा श्वास घ्यायचा. तर मी आता तुम्हाला करून दाखवतोच आहे ते. तर पहिल्यांदा मानेची एक्सरसाइज एक 4-4 रिपिटेशन होतील. मान खाली वर खाली वर आणि बाजूला, असे मानेचे जवळपास आपण 3 प्रकार 4 प्रकार करणार आहोत. चला सुरुवात करूया. श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास घ्या, श्वास सोडा. आता साईड बेंडिंग, श्वास सोडायचा, श्वास घ्यायचा. आता पुन्हा साईड बेंडिंग. आता नेक रोटेशन दोनदाच करायचंय. वरती जाताना श्वास घ्यायचा, खाली येताना श्वास सोडायचा आहे. आणि तुमची जी चिन आहे ती तुमच्या चेस्टला टेकली पाहिजे, प्रयत्न करायचा टेकवायचा.
आता हे झाले मानेची एक्सरसाइज. त्यानंतर आता शोल्डर, खांद्याची एक्सरसाइज. खांद्याची एक्सरसाइज पण करताना पण आपण एक एका हाताने आधी करणार आहे, नंतर दोन हात वापरणार आहे. तर पहिल्यांदा एक हाताने करताना वर जाताना श्वास घ्यायचा, खाली येताना श्वास सोडायचा. ही प्रक्रिया दर प्रत्येक ह्याला लागू राहील तुमच्या सूक्ष्म व्यायामाला किंवा कोणताही व्यायाम प्रकार करताना. आणि दोन्ही पायांमध्ये अंतर साधारणतः 2 ते 3 इंचाचं ठेवायचं. पाठ, कंबर, मान सरळ ठेवायची. आता दोन्ही हाताने करतोय आपण. आता त्यानंतर shoulder rotation. Shoulder rotation clockwise होईल आणि अँटी क्लॉकवाईज होईल. तर ते पण करताना खाली जाताना श्वास सोडायचा, वर येताना श्वास घ्यायचा. आता उलट्या बाजूने याच्यामुळे शोल्डरच्या बरोबर तुमची लंग्सची पण ताकद वाढते, लंग्स चांगले होतात या व्यायाम प्रकारामध्ये. आता त्याचबरोबर हातांच्या रिस्टसाठी रिस्ट वर्क करायचं थोड्या वेळ, क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज. आता यानंतर आपण करणार आहोत कमरेची एक्सरसाइज. कमरेची एक्सरसाइज करताना खांद्यांपेक्षा थोडं जास्त अंतर ठेवायचं, एक साधारणतः 2.5 ते 3 फूट सुरुवातीला.
आता आपण करणार आहोत कमरेची एक्सरसाइज. कमरेची एक्सरसाइज करताना दोन्ही पहिल्यांदा सुरुवातीला समस्थितीमध्ये या, दोन्ही पायांमध्ये 2 ते 3 इंचाचा अंतर आणि ही हाताची जी मूठ आहे ती दोन्ही अंगठे हातात घेऊन, दोन्ही अंगठे हातात घेऊन अशी बांधायची. याला आदिमुद्रा म्हणतात. याचं काय महत्त्व आहे ते आपण नंतर पाहूया पुढच्या भागामध्ये. खूप सर्वात महत्त्वाची मुद्रा आहे. लेफ्ट हँड मागे कमरेवर, त्याच्यावरती राईट हँड. हे बघा, समस्थितीमध्ये उभे राहा. खाली जाताना श्वास सोडायचा. आधी एक दीर्घ श्वास घ्या, जेवढा खाली जाता येईल तेवढं जा. तर हा झाला कमरेचा हा पहिला व्यायाम प्रकार, सूक्ष्म व्यायाम. हे सूक्ष्म व्यायाम जरी तुम्ही रोज 20 मिनिटं अर्धा तास ह्यात जरी रिपिटेशन्स वाढवले तरी तुमचं belly fat कमी व्हायला, त्याचबरोबर कमरेत ताकद यायला खूप मदत होते. आता पुढचा जो आहे तर या पुढच्या व्यायाम प्रकारामध्ये दोन्ही पायामध्ये 2 ते 3 फुटाचं अंतर ठेवायचं आपल्या खांद्यांपेक्षा जास्त. सेम तशीच आधी मुद्रा, लेफ्ट हँड राईट हँड, आणि झुकताना कमरेतून झुकायचं, असं नाही झुकायचं. सुरुवातीला सावकाश केले तरी चालते, अगदी सावकाश असं झुकत झुकत झुकत. हा झाला कमरेचा दुसरा व्यायाम प्रकार. आता तिसरा पाहतोय आपण. तिसऱ्याला समस्थितीमध्ये यायचं, दोन्ही पायांमध्ये 2 ते 3 इंचाचं अंतर, हात सरळ ठेवायचे, हात सरळच राहतील, पुढे वाकायचं. यावेळेसही वाकताना कमरेतून वाका.
जेवढे हात मागे नेता येईल, डोकं खाली नेता येईल तेवढं न्यायचं. प्रकार करतोय कमरेचाच. त्यामध्ये तुमच्या पायांमध्ये एक साधारणतः खांद्यांपेक्षा जास्त 2 ते 3 फुटाचं अंतर ठेवा. दोन्ही हात सरळ खांद्यांच्या समोर. पहिल्यांदा डावीकडे श्वास घ्या, श्वास सोडा. आता पुढचं जो आहे तो कमरेचाच आहे, साईड बेंडिंग. सुरुवातीला उजवा हात वरती, कानाच्या बरोबर शेजारी, तळवा जो आहे तळहात तो आतल्या बाजूला आणि लेफ्ट साईडला वाकायचा. जेवढं खाली बेंड होतं तेवढं बेंड व्हायचं. यामुळे तुमच्या कमरेची साईडचे फॅट्स पण बर्न होतात. हे झाले कमरेचे व्यायाम प्रकार. आता त्यानंतर आपण मांडीसाठी जे व्यायाम करणार आहोत त्यासाठी आपल्या दोन्ही पायांमध्ये साधारणतः आपल्या खांद्याने एवढं अंतर ठेवा किंवा तुम्हाला जे सुटेबल असेल, पण जास्त अंतर नका ठेवू सुरुवातीला.
सरळ उभं राहायचं, दोन्ही हातांचा नमस्कार करा किंवा हात समोर ठेवा. आता मी नमस्कार करतोय. आणि कमोडवरती कसं बसतो आपण तसंच या आसनामध्ये बसायचं आहे. हे म्हणजे जी बैठक आपण मारतो ती अर्धीच बैठक मारायची आहे किंवा मलासन म्हणतात त्याला. मलासनात आपण पूर्ण बसतो, हे अर्धवट बसायचं पण मागं. हे साधारणतः रोज हळूहळू हळू 2 ते 3 करून वाढवत वाढवत 10 पर्यंत न्यायचं. सध्या आपण वेळेअभावी 4 ते 5 करणार आहोत. हे पूर्ण मागं, हे बघा साईडवर दाखवतोय मी, या पद्धतीनं बसलं पाहिजे, तर त्याचा तुमचा मांड्यांवरती ताण येतो. आता याचमध्ये आपण पूर्ण मलासनात बसणार आहोत. हे पण साधारणतः एक 8 ते 10 वेळा करायचं आहे. आपण आता 4 ते 5 वेळा करूया. ते दोन्ही पायांमध्ये खांद्यांपेक्षा थोडंसं, खांद्याने एवढं किंवा थोडंसं कमी अंतर तुम्हाला सुटेबल वाटेल असं दोन्ही हाताचा नमस्कार करायचा, खाली बसायचं आणि पूर्ण मागे झुकायचं. यात पण खाली जाताना श्वास सोडायचा, वर येताना श्वास घ्यायचा. हा झाला मांडीचा दुसरा व्यायाम प्रकार. आता आपण तिसरा करतोय. तिसऱ्यामध्ये दोन्ही टाचा जुळवायच्या. ज्यांना शक्यत गुडघ्याचे प्रॉब्लेम असतील त्यांनी प्रिकॉशन घ्या, काळजी घ्या किंवा करू नका. हे 2 केले तरी ठीक आहे. दोन्ही मांड्या बाजूला काढायच्या. हे साधारणतः एक 2 ते 3 तरी करत जावं सुरुवातीला, नंतर वाढवले तरी चालतील. आपण आता 2 करणार आहोत. आता मांड्यांचं झालं, त्यानंतर आपण गुडघ्याचं करणार आहोत. गुडघ्यांसाठी थोडंसं कमरेत वाकायचं, दोन्ही हात गुडघ्यांवर ठेवायच्या. वाट्या पहिल्यांदा उजव्या बाजूने डावीकडे यायचं, पुन्हा मग डावीकडून उजवीकडे. 4-4 वेळा तरी कमीत कमी करायचं, जास्तीत जास्त 8-10 वेळा केलं तरी चालेल.
आता गुडघ्याचाच दुसरा प्रकार, दोन्ही हात कमरेवर ठेवायचे, फुटबॉलला किक मारतो तसं किक मारायची. अशा पद्धतीनं हे गुडघ्याचे दोन व्यायाम प्रकार आहेत. त्यानंतर आपण गुडघ्यांपासून आता खाली गोट्या आणि तळव्यांकडे आलेलो आहे. दोन्ही समस्थितीमध्ये या, दोन्ही पायांमध्ये 2 ते 3 इंचाचं अंतर ठेवा आणि पंजांवर उभं राहायचं, पुन्हा टेकवायच्या टाचाखाली. यावेळी पण श्वास वर येताना श्वास घ्यायचा, खाली जाताना श्वास सोडायचा. श्वासावरती सर्वांनी खूप लक्ष द्या, कारण श्वास खूप महत्त्वाचा आहे. प्राण हा आपला खूप महत्त्वाचा असतो. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये प्राण काय असतो, कसा असतो, अष्टांग योग या सगळ्या गोष्टींवर चर्चा करणारच आहोत. आता त्यानंतर आपण अँकलचं घोट्याचे रोटेशन करणार, उजवीकडे करायचा, पुन्हा डावीकडे. हे झाले घोट्याचे व्यायाम. त्यानंतर शेवटचा राहिलेला रिलॅक्सेशनसाठी जे आपण आतापर्यंत सगळे व्यायाम प्रकार केले, त्याचबरोबर खाली तळव्यापर्यंत सर्व शरीर शिथिल व्हावं यासाठी हा आहे. दोन्ही पंजांवरती जंप करायचा परत. आता आपण काय करणार आहोत की या सततची जी गतिमान हालचाल झालेली आपली बराच वेळ झाला, तर त्यात आपल्या श्वास स्थिर करण्यासाठी आपण 2 मिनिटं खाली बसणार आहोत. सुखासनात बसायचं किंवा तुम्हाला जे कम्फर्टेबल आहे त्यामध्ये बसा. दोन्ही हात मांड्यांवर ठेवायचे, ज्ञान मुद्रा ध्यान मुद्रा लावायची.
कंबर, पाठ, मान सरळ ठेवायची. दोन्ही कुल्ल्यांवर बसला तर तुम्ही एकदम सरळ रेषेत बसता. आणि डोळे मिटायचे, बंद करायचे आणि आपल्या श्वासावर थोडंसं लक्ष द्यायचं. येणारा श्वास, जाणारा श्वास हळूहळू हळू मंद होत जातो. अशा पद्धतीने तुम्ही 2, 5 मिनिटं, 10 मिनिटं तुमच्या वेळेनुसार तुम्ही बसू शकता. तर कसं वाटलं आजचं सेशन? असेच इथून पुढं माहितीपूर्ण योगासनाचे, प्राणायामाचे, त्याचबरोबर अष्टांग योग, महर्षी पतंजलींची योगसूत्र, त्यात सगळ्या जीवनाचा सार सामावलेला आहे. असं सगळं सर्व काही मी तुमच्या पुढे घेऊन येणार आहे. तर मित्रांनो, आपण थांबतोय आज. प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you, धन्यवाद.